अशी संविधानाची प्रास्ताविका आदरणीय महासंचालक यांच्या कल्पनेतून उभी केलेली आहे.
माझ्या टॅबने लाईव्ह जाऊ दे.
त्या प्रास्ताविकेचं उद्घाटन आपल्या खात्याचे मंत्री आदरणीय माननीय नामदार संजयजी शिरसाट यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगरच्या संविधान दिनाच्या कार्यक्रमातून होणार आहे. आणि मग आपण तिथे सर्व जाणार आहोत. तिथे संविधानाच्या तिथे पुष्प अर्पण करून तिथे एक आपला एक सामूहिक फोटो होईल आणि त्या संविधानाच्या प्रास्ताविकेचं उद्घाटन होईल. त्यानंतर आज आपण काही कलावंतांना इथे निमंत्रित केलंय की आज दिवस आहे संविधानाचा, त्या औचित्यानं सूर संविधानाचे, म्हणजे संविधानाचा हा सूर आपल्या मनामनामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये, आपल्या संस्थेमध्ये नव्हे तर आपल्या पुण्यामध्ये निनादला पाहिजे. या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजीनगरच्या सरस्वती भुवन महाविद्यालयातील संगीत विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय मोहोड, जे देशातील अत्यंत नामवंत असे गायक आहेत, संगीतकार आहेत, त्यांचा साधारणतः एक ते दीड तासाचा कार्यक्रम आपण ऐकणार आहात. माझ्या मते हा कार्यक्रम आपल्या मनाला एवढा गोडवा निर्माण करेल की तुम्ही म्हणाल की असा काय, ही जी गाणी आहेत संविधानाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, विशेषतः वामनदादा यांनी लिहिलेली, की ते आपल्या मनामध्ये एक स्फुलिंग चेतवतील आणि हा कार्यक्रम संपूच नये असं आपल्या सगळ्यांना वाटेल. एवढा अप्रतिम असा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. खरं तर आपली संस्था बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या विचारांची वाहक आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान.
घेणार नाही. मी पुन्हा एकदा आपण आपल्या प्रांगणामध्ये या संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करूया आणि सर्वांनी सामूहिक करूया आणि त्यानंतर मग आपला हा कार्यक्रम चालू राहील आणि मग आपण या प्रास्ताविकेचं जेव्हा मंत्री महोदय उद्घाटन करतील तेव्हा एक सगळ्यांचा एक तिथे ग्रुप फोटो काढूया, कारण बार्टीची स्थापना झाल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर ही प्रास्ताविका आदरणीय महासंचालक नाही एवढी चांगली आपण बनवलेली आहे. भविष्यामध्ये बार्टीमध्ये भेट देणारे लोक निश्चित तिथे आपला एक फोटो काढतील आणि एक एक स्मृती या प्रास्ताविकेची आपल्या सोबत एक ठेवतील अशी आशा आहे. <clears throat> मी आपल्या सर्वांना मी संविधानाची प्रास्ताविका वाचेल, आपण त्याच्या मागे म्हणा. लोखंडे साहेब, प्रास्ताविका आहे तिथले घ्या बरं एक प्रास्ताविका. नंतर माननीय महासंचालक एक आपल्याला थोडक्यात संविधान थोडं दोन मिनिटं संविधानाच्या संदर्भात आपल्याला थोडक्यामध्ये उद्बोधन मार्गदर्शन करतील आणि नंतर आपला हा कार्यक्रम सुरू राहील. मध्येच आपण ज्यांनी या संविधानाच्या प्रास्ताविकी उभारणीमध्ये आपले जे दोन इंजिनियर आहेत त्यांचा यथोचित सन्मान याचं उद्घाटन झाल्यानंतर करूया. जे कलावंत आलेले आहेत छत्रपती संभाजीनगर त्यांचाही नंतर आपण थोडं स्वागत करूया. साधारणतः एक ते दीड तासाचा हा कार्यक्रम असेल आणि तो खूप छान कार्यक्रम आपण घेणार आहोत. <clears throat> मी या संविधानाचं वाचन करेल, आपण समोर एक हात ठेवायचा आणि त्याचं वाचन करायचं. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडव व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. आज भारतीय संविधानाचा म्हणजे Amrit Mahotsav आणि संविधानाचा जागर सबंध देशामध्ये होतोय, नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा होतोय. आपल्या भारताचे राष्ट्रपती सुद्धा आज सेंट्रल हॉलमध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करतायत. हा संविधानाचा जागर आपल्याला सव्वीस जानेवारीपर्यंत करायचा आहे, बार्टीच्या वतीनं, सामाजिक न्याय विभाग आणि आपल्या सर्वांच्या वतीनं. तर त्याची सुरुवात आणि त्याची संकल्पना काय आहे आणि या संविधानाचं महत्त्व काय याच्याबद्दल आदरणीय महासंचालक सुनीलजी वारे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज भारतीय संविधान दिवस, भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाचा एक महत्त्वाचा टप्पा आपण सर्वजणच क्रॉस करत आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जो प्रवास सुरू झाला होता तो अनथक अविरत निशिदिन प्रतिपल अशा प्रकारे चालू आहे आणि चालू राहणार आहे. आज आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपल्या संविधानाची दखल घेतली गेलेली आहे. पॅरिस इथं युनेस्कोच्या कॅम्पसमध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी हा आपला भारतीय संविधान दिवसच निवडलेला आहे. आणि it shows भारतीय संविधानाचं जागतिक पातळीवरचं जे महत्त्व आहे ते त्याच्यातून व्यक्त होतं. आणि आज आपण इथं बार्टीमध्ये सुद्धा डॉक्टर बबन जोगदंड साहेब आहेत, विशाल लोंढे साहेब आहेत, तसेच इतर सर्व आपले अधिकारी कर्मचारी या सर्वांच्या कल्पनेतून आज आपण भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं प्लेकचं अनावरण करतो आहोत. एकोणीसशे एक्क्याण्णव साली I was posted in Durgapur, West Bengal आणि त्यावेळेला आम्ही ह्या उद्देशिकेचं बांगला, हिंदी, इंग्लिश, मराठी, मराठी नव्हतं, बांगला, हिंदी आणि इंग्लिशमध्ये आम्ही प्रिंटआउट काढून we had distributed it on twenty six November ninety three. आपण सगळेजण या उद्देशिकेच्याकडे जर का पाहिलं तर संविधानकारांनी किती महत्त्वपूर्ण, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण किती लक्ष दिलंय ते आपल्या लक्षात येईल. त्या संविधानाच्या उद्देशिकेची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरवर आपलं जे राजचिन्ह आहे त्या राजचिन्हामध्ये असणारे जे चार प्राणी आहेत, बैल, सिंह, घोडा आणि हत्ती, हे चारही प्राणी या संविधानाच्या उद्देशिकेच्या बॉर्डरमध्ये खूप आर्टिस्टिकली मैथिली चित्रशैलीमध्ये ते त्यांनी तिथं रिफ्लेक्ट केलेले दिसतात.
भगवान तथागताच्या जीवनामधील ही जे चार टप्पे आहेत, मुक्तीचा टप्पा असेल, जन्माचा टप्पा असेल किंवा घर सोडण्याचा टप्पा असेल, हे सगळे टप्पे या चार प्राण्यांच्या आकृतीमधून व्यक्त होतात.
यूट्यूब ओपन करा. एकच मिनिट काम आहे आपल्याला. BARTI Online वर जा.
आपण सर्वांनी सुद्धा अशाच प्रकारे आपले जीवन स्वातंत्र्य, समता, बंधुता, प्रज्ञाशील, करुणा आणि या सगळ्यांच्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या तत्वांचं अनुसरण करून आपला स्वतःचा विकास करून घडवणं अपेक्षित आहे.
BARTI Online सर्च करू का? हां. कारण इथं कसं दिसायला ते मला कळणार. हां.
कुटुंबाचा विकास आणि समाजाचा विकास करून घडवणं अपेक्षित आहे. हे जे ज्ञान आहे, प्रज्ञा, ते ज्ञान आतून येणं अपेक्षित आहे. ते ज्ञान मग ते स्वातंत्र्याबद्दलचं ज्ञान असेल, समतेबद्दलचं ज्ञान असेल किंवा मग ते समानतेबद्दलचं ज्ञान असेल, बंधुत्वाचं ज्ञान असेल, हे प्रत्येक गोष्ट जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या तीन गोष्टी या व्यक्तीच्या विकासाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरच्या व्यक्तींना त्या लागू होतात.
एक मिनिट थांबा. हो, क्लिअरिटी बघू द्या.
ज्यांचं पोट भरलं नाही त्यांच्यासाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नियम लागू होतो.
आडवं का? दिसा.
ज्यांचं पोट भरलं आहे त्यांना समजू शकतं की स्वातंत्र्य म्हणजे काय, समता म्हणजे काय आणि बंधुता म्हणजे काय, आणि त्यांनी त्याच्याबद्दल विचार करणं अपेक्षित आहे. ज्यांनी the intellectual differ further intellectual लेवलवर जे लोक गेलेले आहेत त्यांनी प्रज्ञाशील आणि करुणा याचा अभ्यास करून आपला विकास, समाजाचा विकास अधिक चांगल्या प्रकारे करून घेणं अपेक्षित आहे.
ते हलू नको अजिबात. थांब जरासं. प्ले करा.
आणि भारतीय संविधानामध्ये किंबहुना भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये या संपूर्ण ग्रंथाचं आतापर्यंतच्या सर्व महापुरुषांच्या तत्वज्ञानाचं, विचाराचं संपूर्ण सार जे आहे ते सार एकत्र केलंय.
नाही. क्लिअरिटी तुमच्या मोबाईलला असतं. इथं थांबा.
आणि मी तर म्हणेन की भारतीय संविधानाची उद्देशिका ही केवळ भारतीयांच्यासाठी लागू नाही, तर त्या भा आम्ही भारतीय लोक, इथं आम्ही अमेरिकेचे लोक, आम्ही फ्रान्सचे लोक, आम्ही जर्मनीचे लोक, असं कुठल्याही राज्याचं, राष्ट्राचं नाव तिथं टाकलं तरी ती त्याच प्रकारे त्याच अनुषंगाने ती तिथल्या लोकांना सुद्धा लागू होते.
लाईव्ह जा.
कारण मानवीय मूलभूत अशा मानवीय चिरंतन मानवीय मूल्यांचं नेतृत्व किंवा दृश्यकरण त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. आणि निश्चितपणे म्हणूनच ती याच्यापूर्वी सुद्धा महत्वाची होती, आताही महत्वाची आहे आणि पुढे सुद्धा महत्वाची राहणार आहे.
तुमचं अकाउंट नाही. हे काय व्हिडिओ क्वालिटी
आणि अशा प्रकारे आज आपण या फ्लेक्सचं उद्घाटन करून किंवा पंच्याहत्तराव्या संविधानाच्या अमृत महोत्सवाचा साजरा करत असतानाच पुन्हा एकदा ती सव्वी सर्व मूल्य आपल्या आचरणात आणण्याचा आपण पुन्हा एकदा दृढ निश्चय करायचा आहे.
त्याच्यामध्ये व्हिडिओ क्वालिटी आहे. अरे हा, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. हा, बस.
आणि तीच खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाची सामाजिक, आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या आपल्या याच्या समाजामधली इम्प्लिमेंटेशन असेल.
दिसायला.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय सर, खूप खूप धन्यवाद. आपल्या पाच ते सहा मिनिटाच्या भाषणात किती अर्थपूर्णता आणि किती अभ्यासपूर्णता दिसली. ते चार संविधानामध्ये जे प्राण्यांचा उल्लेख केला आपण आपण संविधानाच्या प्रास्ताविकेचा अनेक भाषांमध्ये हे केलेलं आहे. तर सर स्वतः लेखक आहेत, कवी आहेत आणि विचारवंत आहेत आणि एक चांगले उत्कृष्ट असे प्रशासक आहेत आणि एक सकारात्मक दृष्टीचा अधिकारी आहे. असे अधिकारी मिळाल्यानंतर असे चांगले समारंभ या संस्थेमध्ये होतात. संस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपल्या नेतृत्वाखाली खूप छान काम करते आणि या संस्थेला पुढे नेण्याचं काम आमची सर्व टीम जी आहे, पार्टीचा सगळा स्टाफ, सर्व अधिकारी वृंद खूप छान पद्धतीनं हे करतायत. आज राज्यभर आपण आपल्या समतादूतांच्या मार्फत सुद्धा पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हा संविधानाचा जागर अत्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपात
याला लँड पेसला कसं घ्यायचं? लँड पेसला असं आडवं कसं घ्यायचं?
तिथं ऑप्शन असतं ना.
साजरा करतोय आणि भविष्यामध्ये
कुठे
कशावर केलेलं आहे हो?
एक बार्टीच्या वतीनं या संविधानाचा एक मोठा जागर
आहे? यूट्यूब.
पहिलंच चूज करावं लागतं
सव्वीस जानेवारीपर्यंत
हां,
ऑप्शन, पहिलंच सेटिंग करावं लागतं
देशामध्ये नव्हे तर राज्यामध्ये फार
अच्छा, असं आहे का?
सुरू करायच्या आधी.
छान पद्धतीनं होईल. मी आपला अधिक न वेळ घेता आपल्या या कार्यक्रमासाठी ज्यांना निमंत्रित केलंय ते प्राध्यापक डॉक्टर संजय मोहोड, जे स्वतः संगीत विभागाचे प्रमुख आहेत. विशेष म्हणजे त्यांनी एक फार मोठी क्रांती अशी केली की भार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या विद्यापीठामध्ये त्यांनी गीत भीमायन असा एक प्रकल्प त्यांनी राबवला आणि या गीत भीमायनमध्ये देशातल्या अत्यंत नामवंत गायकांना निमंत्रित करून त्यांच्या स्वरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अत्यंत दर्जेदार अशी गाणी त्यांनी गाऊन घेतली. तो फार दहा एक कोटीचा प्रोजेक्ट होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा. आपण जर यूट्यूबला कधी गेलात तर तो गीत भीमायन हा कार्यक्रम ऐका, त्यात सर्व महाराष्ट्रातले नामवंत गायक जे मोठ्या उंचीचे ख्यातकीर्त गायक असे आहेत, तर ते संजय मोहोड यांनी एक तो आगळा वेगळा उपक्रम सुरू केला. मी संजय मोहोड आणि त्यांच्या सर्व टीमला विनंती करेल की आपण कार्यक्रमाला सुरुवात करावं सुरुवात करावी. मी आमच्या संस्थेच्या वतीनं, आदरणीय महासंचालक यांच्या वतीनं आपल्या सर्व टीमचं सर्व सर्वप्रथम शब्दसुमनांनी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि नंतर आपण त्यांचा यथोचित सन्मान करणार आहोत. प्राध्यापक डॉक्टर संजय मोहोड.
ते लँड पॅचचा एरर आला आहे, थोडी वेळात नीट होऊन जाईल. हो हो, तेच थोडी वेळात नीट होऊन जाईल. एकदा अनलाईव्ह अनलाईव्ह जावं लागेल, मग होऊन जाईल बरोबर. एक मिनिट, मी
हॅलो
दोन मिनिटच थांबा, लगेच होऊन जाईल.
hello check
sir, एकदा सेटिंग करून देताल का आम्हाला? सेटिंग करून देताल?
hello.